भिमा कोरेगाव शौर्य दिन व संजय दादा भोकरे कवठेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवफुले शाहू आंबेडकर विचारधारेचा प्रबोधनकार महाजलसा आज सायंकाळी 5 वाजता नालंदा बुद्ध विहार, महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर, नवीन कौठा, नांदेड येथे आयोजित केला आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या महाजलशास उपस्थित राहण्याचे आवाहन राम भोकरे, सुरेश हाटकर, गोविंद चाटशे यांनी केले आहे. Bahujan bharat 24/7 न्यूजसाठी नांदेडवरून आमचे प्रतिनिधी प्रदीप मगरे, नांदेड.
सकाळी ठीक 5 वाजता बसवेश्वर महाराज चौक या ठिकाणी भीमा कोरेगाव निमित्त व आमचे मित्र संजय दादा कवठेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही मुंबईच्या ख्यातनाम शाहीर जलसाकार सीमाताई पाटील यांचा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केलेला आहे आणि उद्या हजारोच्या संख्येने आपण बसवेश्वर महाराज या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे. कार्यक्रमाला नांदेडचे लोकप्रिय खासदार श्री रवींद्रदादा चव्हाण, माजी आमदार हंबर्डे साहेब, त्याच्यानंतर आंबेडकर चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड आणि अशा असंख्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. हा शाहिरी जलसा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ते काय आज आपण पाहतो, सीमाताई पाटील हे ख्यातनाम जलसाकार आहेत. त्यांच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या बद्दल ते जास्त प्रबोधन करतात आणि भारतीय संविधानाबद्दल पण जास्त प्रबोधन करतात. मी सर्व भीम अनुयायांना विनंती करतो की नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी आपले शौर्य भीमा कोरेगाव हा स्तंभ आम्ही निर्माण केलेला आहे. ज्याला कोणाला पुण्याला भीमा कोरेगावला न जाणं शक्य नाही, त्या या ठिकाणी येऊन आपण वंदन भीमा कोरेगाव या स्तंभाला वंदन करू शकतो.